काय सांगतो, लग्न सांगत होतो मी. एवढं मोठं लग्न, लग्न झालं 2 दिवसांनी फोन, भाऊ एवढं मोठं लग्न केलं तुम्ही, खर्च किती झाला? ते म्हणे महाराज 5.5 कोटी रुपयाचा हिशोब लागलाय, 1-1.5 कोटी रुपयाची बिलं यायची राहिली, म्हणजे 7 कोटी रुपये लग्नाला खर्च झाला. पण जेव्हा लग्न लागलं आम्ही गाडीकडे निघालो पार्किंगकडे, त्या धोत्राला म्हातारा माणूस बोलता बोलता बोलला, ते म्हणे भाऊने लग्न खूप मोठं केलं पण वांग्याची भाजी जरा कच्चीच होती. म्हणजे 7 कोटी रुपये खर्च करून सुद्धा जर लोक नावं ठेवत असेल, कशासाठी एवढा खर्च करताय त्यांनी? पण हे राजाकडचं लग्न होतं, लग्न साधं असेल, वेगवेगळे मंडप घातलेत, वेगवेगळ्या पत्रिका, लॉंग फॉर्मच्या वेगळ्या, शॉर्ट फॉर्मच्या वेगळ्या, हिंदीत वेगळ्या, मराठीत वेगळ्या, त्यांच्या भाषेत वेगळ्या, फ्रेंड सर्कलसाठी वेगळ्या, पुढाऱ्यांसाठी वेगळ्या, साधू संतांसाठी वेगवेगळ्या पत्रिका बनवल्या, वेगवेगळे मंडप घातलेत, वेगवेगळे वाजंत्र बोलले, ढोल लेझिम तरफ तरफ बँजो पार्टी सदैव सनई वादन सगळ्यांना बोलवलं, वेगवेगळे आचार्य बोलवलेत, मालवणी पद्धतीचा वेगळा, गुजराती थाली वेगळी, साऊथ इंडियन थाली वेगळी, महाराष्ट्रीयन पद्धतीचा वेगळी, भेलपुरीवाले, पाणीपुरीवाले, नॉन व्हेजवाले, व्हेजवाले, ज्यांना कांदा लसूण चालत त्यांचा सेपरेट मंडप लांब बाजूला. तुमच्या इकडची वरण वेगळं, डाळ वेगळी, डाळबट्टी वेगळी, खानदेशी डाळबट्टी, खानदेशी पुरणपोळी वेगळी, विदर्भाची डाळबट्टी वेगळी, जुन्नर आंबेगावच्या मासवळ्या वेगळ्या, शिंगोळ्या वेगळ्या, साताऱ्याचा माद्या वेगळा, ज्याला जे पाहिजे ते सगळे आचार्य उपस्थित ठेवले, काहीच कमी नव्हतं. सगळे साधू संत बोलवले, सगळे पक्ष बोलवले, राष्ट्रवादी काँग्रेस बोलवलं, काँग्रेस बोलवलं, भाजप बोलवलं, सेना बोलवली, मनसे नव्हते मनसेला बोलवलं, रामदास भाऊ आठवले त्यांना बोलवलं. रामदास भाऊ म्हणजे भाग्यवान माणूस, बिन निवडणूक लढता केंद्रात मंत्री होते. इथं शेत इको इको ग्रामपंचायत निवडून येत नाही, त्यांना बोलवलं. युपीतली माजी मुख्यमंत्री मायावती तिला बोलवलं, दिल्लीतले केजरीवाल त्यांना बोलवलं, ते पश्चिम बंगालची बाई ममताबाई तिला बोलवलं, तिचं नाव ममता, तिला अजिबात ममतो नाही ती ममता, तिला बोलवलं. कोण ते बिहारमधले युपीमधले 2-4 यादव, ती चुकून राहिली देवाच्या काळातली, अखिलेश, नितीश, लालू. लालू तर म्हणायचा जब तक रहेगा समोसे में आलू तब तक रहेगा बिहार में लालू. ती नेमकं चारा घोटाळ्यात सापडलं, सापडलं सापडलं, हिवाळ्यात सापडलं. अटक झालं 15 दिवस त्याला रात्री अशी झोपच येईना, कारण की थंडी, एकच ब्लँकेट पांघरायला, ते झोपलंच नाही, पांघरून बसलं. त्याने सकाळी कोर्टाला लेटर, जज साहब बहुत ठंडी बजती, कुछ इंतजाम कीजिए. कोर्टाने मस्त जजमेंट दिलं, बहुत हरा हरा चारा खाया, थोडा ठंडा ठंडा भी सहलो, ठंडा ठंडा कुल कुल. सगळ्यांना निमंत्रण दिली गेली, सगळे हजर राहिले, सगळे साधू संत बोलावलेत, मोरारी बापू, आसाराम बापू, संत भयू महाराज, श्री श्री रविशंकरजी, सुदर्शन महाराज, जय गुरुदेव, अम्मा भगवान, निर्मल बाबा, निर्मला देवी, राधेमा, राम रहीम, रामपाल, बागेश्वर धाम, अनिरुद्धाचार्य महाराज, सगळ्यांना निमंत्रण दिले. आमचे प्रेमानंद स्वामी त्यांना बोलवलं. वारकरी संप्रदायातून बाबा महाराज वैकुंठवासी बाबा महाराज सातारकर बोलवलेत, ढोक महाराज बोलवलेत, डॉक्टर नामदेव शास्त्री बोलवलेत, निवृत्तीबाई इंदुरीकर बोलवलं. इंदुरीकर म्हणजे आमच्यातला शरद पवार.
पवार साहेबांची एखादी सभा फेल ठरू शकते, इंदुरीकरचं कीर्तन नाही. त्याला ओढ्यात उभं करा, तालाची गरज नाही. झालं त्याचं कीर्तन. लय लोक जमतात त्याला. आणि मोठा आणि मान त्या माणसाचं कार्य बी तसं आहे, त्यामुळे मोठा माणूस आमच्यातला. सगळ्यांना निमंत्रण दिली, सगळे हजर राहिले. ज्याला जो ब्रँड पाहिजे तो ब्रँड बोलवला. विस्कीवाल्याला विस्की, रमवाल्याला रम, मॅकडॉलवाल्याला मॅकडॉल, ओशीवाल्याला ओशी, ओळखावाल्याला ओळखा, ज्याला कोणती बी चालते. त्याच्यासाठी 200 फुटर 200 लिटरचा सरमाड्याची बॅग बरोबर काही कमी असे करायचे. ए वा ए, हसायचं नाही. अख्ख्या गावात आपल्याला नाही कोण लागत नाही. अरे तू गेली की शोधा नाही लागतो पण बेवड्याच्या. पण एवढी प्यायची म्हणलं काही पडले, काहींचे हात मोडले, काहींचे पाय मोडले, काहींचे कपडे फाटले, काहींचे कपडे ओले झाले, काहींच्या वरून उलट्या, काहींच्या खालून उलट्या, सगळ्या गावात घाणवास. 2 दिवसात लग्न आलं आणि त्या मुलीच्या लक्षात आलं. कोणत्या? नवरदेव मुलीच्या लक्षात आलं, आज ना उद्या पितळ उघडं पडेल, मी मुलगी आहे, माझ्या बापाच्या लक्षात येईल. बाप सत्य पचू शकत नाही, बाप आम्हा तिघींना मारून टाकेल, बापही जिवंत राहणार नाही. मग चाकली मूठ सभा लाखाची, मी जर एकटे गायब झाले या दोघी वाचतील, बाप जिवंत राहील, राज्य सुरळीत चालेल. चांगल्या संस्कारातली मुलगी शिकारीचे कपडे परिधान केले, घोड्याला टाच मारली आणि आत्महत्या करण्यासाठी शिकारीच्या निमित्ताने ती मुलगी अरण्यात निघून गेली. इतकं दैवत येतं चांगलं. ज्या रस्त्याने ती निघाली त्या रस्त्याने माझे संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत शिरोमणी नामदेव महाराज पायी तीर्थयात्रा करीत होते. त्यांच्या भजनाचा नाद तिच्या कानावर पडला. नारायण.